Dhule जिल्ह्यातून Asian Highway जातो. हो, खरंच, आपल्या dhule जिल्ह्यातून अर्थातच खान्देशातून Asian Highway म्हणजे आशियाई महामार्ग जातो. काय विचारात पडले? थांबा सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh. आणि आपण पाहत आहात khandesh with Vijay. प्राचीन व्यापारी मार्गापासून ते एशियन हायवेपर्यंत प्रसिद्ध झालेला dhule जिल्ह्यातील महामार्गाविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत dhule जिल्ह्याच्या व खान्देशच्या इतिहास, वर्तमान आणि भविष्यास जोडणाऱ्या एका महामार्गाबद्दल, Asian Highway forty seven. हा रस्ता फक्त आजचा आधुनिक महामार्ग नाही, तर शेकडो वर्षांचा व्यापार, प्रवास आणि विकासाचा वारसा घेऊन उभा आहे. प्राचीन काळापासून आजचा मुंबई आग्रा मार्ग उत्तर भारत आग्रा आणि पश्चिम किनारपट्टी कोकण यांना जोडणारा एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता. उज्जैन, पैठण, नाशिक, सोपारा म्हणजे सोपारा बंदर यासारखी अनेक व्यापारी केंद्रे याच मार्गावर किंवा जवळ होती. मसाले, कापूस, धान्य, मौल्यवान दगड यांची आंतरराज्य व थेट इंग्लंड व इतर देशात देवाणघेवाण याच रस्त्याने होत असे. नाशिक परिसर धार्मिकदृष्ट्याही महत्त्वाचे आहेच, जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. यात्रेकरू याच मार्गाचा उपयोग करत होती. मुघल साम्राज्यासाठी हा मार्ग दक्षिण व पश्चिमेकडे नियंत्रण ठेवण्यासाठी फार महत्त्वाचा होता. याची साक्ष देणारे थाळनेरचा किल्ला, जी कधीकाळी खान्देशची राजधानी होती, त्याचप्रमाणे बऱ्हाणपूर, जी काही काळ संपूर्ण भारताची राजधानी होती. लष्करी हालचाली, महसूल वसुली, व्यापारी काफिले यासाठी वापर होत होता. हा भाग होळकर घराण्याच्या अधिपत्याखाली असताना अहिल्याबाई होळकर यांनी तयार केलेल्या अनेक विहिरी या मार्गालगत आहेत. नव्हे तर अहिल्यापूर येथील सर्वात मोठी, प्राचीन, प्रसिद्ध त्यांच्या सैन्याच्या छावणीसाठी पाण्याची व्यवस्था करण्यासाठी तयार केलेली विहीरसुद्धा आहे. आणि त्या ठिकाणी आज अहिल्यापूर नावाची खान्देशातील प्रसिद्ध गावही त्या काळापासून वसवले गेले आहे. नाशिक माळवा भाग हा मुघल व नंतर मराठ्यांच्या संघर्षाचा पट होता, त्यामुळे मार्गाला रणनीतिक महत्त्व राहिले आहे. सराय म्हणजे धर्मशाळा, चौक्या, बाजारपेठा या रस्त्यालगत वाढल्या. या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी सोनगीर, लळिंगसारखे डोंगरी व काही भुईकोट किल्लेही तयार करण्यात आले होते. सोनगीर हे गाव खूप प्राचीन काळापासून पितळीचे भांडे व इतर वस्तूंची मोठी बाजारपेठ आजही टिकून आहे. नाशिक, dhule, Malegaon यांसारखी शहरे व्यापार व प्रशासनासाठी केंद्रे बनवली. ब्रिटिशांच्या सुरुवातीच्या काळातच या मार्गावरील dhule शहर इंग्रजांची एक मोठी छावणी म्हणून तयार केल्याचे काम दिसून येते. त्याचे पुरावे आजही बऱ्याच प्राचीन कागदपत्रांमध्ये या भागात छावणी असा उल्लेख आढळतो.
सुरत भुसावळ रेल्वे मार्ग निर्माण केला आणि अहमदाबाद मुंबई सेंट्रल मार्गाला जोडून कापूस व इतर अनेक वस्तू ज्या खान्देशात उत्पादित केल्या जात होत्या त्यांच्या वाहतुकीसाठी वापरले गेले. मात्र या प्राचीन मुंबई आग्रा मार्गाचे महत्त्व कमी झालेले दिसत नाही. रेल्वे मार्ग आल्यावरही हा रस्ता प्रमुख मार्ग म्हणून महत्त्वाचा राहिलेला दिसतो. manmad indore railway मार्ग निर्माण झाल्यास या महामार्गाला आणखी महत्त्व प्राप्त होणार आहे. British काळात ब्रिटिशांनी या मार्गाचं आधुनिक रस्त्यात रूपांतर केलं. मुंबई बंदर उत्तर भारत असा सर्वात जलद दळणवळण मार्ग बनवला. आणि हे कशासाठी केले तर? कापूस, अफू, धान्य यांसारख्या कच्च्या मालाची वाहतूक मुंबई बंदरापर्यंत करण्यासाठी आणि तेथून थेट इंग्लंडपर्यंत नेण्यासाठी याचा वापर त्यांनी केलेला दिसतो. वाहतुकीत तापी नदीचा भव्य पात्र व पाण्याचा प्रवाह यांचा अडथळा येत असल्याने एकोणीसशे सव्वीसमध्ये तापी नदीवर सायकस ब्रिज नावाचा पूल, ज्याला आपण जुना सुकवतचा पूल किंवा गिधाड्याचा पूल म्हणून ओळखतो, तयार करण्यात आला आणि तो एकोणीसशे तेहतीसमध्ये वापरण्यासाठी सुरुवात झाली. तो टिकावा यासाठी त्याचे बांधकाम इतके मजबूत करण्यात आले होते की आज नव्वद वर्षानंतरसुद्धा तो त्याच जिद्दीने उभा आहे व त्याचा वापर आजही आपण करतो आहोत. British काळात या प्राचीन मार्गाचं आधुनिक महामार्गात रूपांतर झालं आणि तो ओळखला जाऊ लागला national Highway थ्री म्हणजेच मुंबई आग्रा महामार्ग. dhule हे एन एच थ्रीवरील मुख्य जंक्शन बनलं आणि त्यामुळे शहराचा व्यापारी व प्रशासकीय विकास वेगाने झाला. वर्ष दोन हजार दहा नंतर भारत सरकारने राष्ट्रीय महामार्गांचे नवीन क्रमांक पद्धतीने पुनर्नामकरण केलं. त्यामध्ये dhule नाशिक पुणे हा मार्ग नव्याने एन एच सिक्स्टी म्हणून ओळखला जाऊ लागला. यामुळे dhule शहर एन एच फिफ्टी थ्री आणि एन एच सिक्स्टी या दोन महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गांचं केंद्र बनलं. यानंतर Asian Highway नेटवर्कमध्ये या मुंबई आग्रा महामार्गाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला. या हायवेच्या साईट पट्टीवर ए एच फॉर्टी सेव्हनचे झळकणारे बोर्ड आपण पाहिले असतील. आणखी पाहायचं असेल तर गुगल मॅपवरील या मार्गाला झूम करून पहा. आपणास Asian Highway forty seven असे नाव दिसेल. हे खान्देशातील प्रत्येक नागरिकास व विद्यार्थ्यांना माहिती असले पाहिजे. याचसाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. आग्रा ते मुंबई दरम्यानचा उत्तर दक्षिण भारत जोडणारा एक महत्त्वाचा आशियाई महामार्गावरील आणि या संपूर्ण नेटवर्कमध्ये dhule हे एक स्ट्रॅटेजिक जंक्शन म्हणून ओळखलं जातं आहे. मजबूत आणि जागतिक दर्जाची कनेक्टिव्हिटी उत्तर भारत, दक्षिण भारत आणि पुढे आंतरराष्ट्रीय रस्ते जाळ्याशी जोडले गेले आहे. त्यामुळे dhule व या हायवेच्या संपर्कात असणारा khandesh व्यापार आणि लॉजिस्टिक हब बनण्याची संधी आहे.
इतिहासात व्यापारी केंद्र असलेलं dhule पुन्हा एकदा लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्ट हब बनू शकतं, ज्यामुळे warehouse, transport, hotel, service sector स्थानिक तरुणांसाठी नवीन संधी निर्माण करतील. हा मार्ग आजूबाजूच्या ग्रामीण भागालाही शिक्षण, आरोग्य आणि बाजारपेठांशी जोडतो. ए एच फॉर्टी सेव्हनच्या कनेक्टिव्हिटीमध्ये असलेला ग्रामीण भागही गुंतवणूकदारांसाठी अधिक आकर्षक ठरतो आहे, जसे औद्योगिक पार्क, उत्पादन केंद्रे, सोलार प्लांट, गोदामे, industrial zone development, M I D C Nardana, धरणांची बांधणी असे बदल होताना दिसत आहेत. पर्यटनाच्या बाबतीत विचार करता प्राचीन पर्यटनाचा प्रमुख मार्ग आज पर्यटन उभारणीसाठी नवीन संधी निर्माण होऊ शकते आणि स्थानिक व्यवसायांना चालना मिळू शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर प्राचीन व्यापारी मार्ग ते एन एच थ्री पासून एन एच फिफ्टी थ्री व एन एच सिक्स्टी आणि आता ए एच फॉर्टी सेवन पर्यंतचा हा प्रवास म्हणजे खूप खडतर, उपयोगी, काही प्रमाणात वेदनादायक, तसेच भविष्यात ऑपॉर्च्युनिटी घेऊन येणार असे दिसते. हा महामार्ग म्हणजे मुख्यत्वे ज्या जिल्ह्याच्या हृदयातून हा मार्ग जातो त्या dhule जिल्ह्याच्या इतिहासाचं, वर्तमानाचं आणि भविष्यातील विकासाचं प्रतीक आहे. Asian Highway forty seven हा धुळ्यासाठी फक्त रस्ता नाही, तर विकासाचा कणा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. खान्देशविषयी अशाच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी तयार khandesh with Vijay चॅनलला सबस्क्राईब व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. आपल्या प्रतिक्रिया सविस्तर कमेंट्स करा. धन्यवाद.